250 अक्कलकोट विधानसभा क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी जे खूपच सुंदररित्या माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांचे प्रचार कार्य सुरू आहे. याच प्रचार कार्यादरम्यान सिध्दारामजी म्हेत्रे साहेब, खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, त्यासोबतच खासदार प्रणितीताई शिंदे व त्यासोबतच लोकनेते रमेश अण्णा पाटील साहेब जे आहेत बोरामणी गावात पोहोचले व त्या ठिकाणी जे आहे बोरामणी गावात त्यांचे एकदम शाही व जंगी स्वागत करण्यात आले. प्रचंड प्रमाणात जे आहे जन सैलाब जे आपल्याला या ठिकाणी बघायला भेटत आहे. प्रचंड प्रमाणात जे पब्लिक या ठिकाणी इकट्ठा झालेली आहे या भव्य दिव्य अशा सभेमध्ये सामील होण्यासाठी. या ठिकाणी जे आपल्याला सर्व नेत्यांचं जे स्वागत एकदम शाहीरित्या करत असताना दिसत आहे आणि प्रचंड पब्लिक जे या ठिकाणी आलेली आहे. बुलडोझरच्या माध्यमातून जे आहे आलेल्या सर्व मान्यवरांवर जे आहे फुलांचा वर्षाव केला जात आहे. सभेमध्ये प्रचंड प्रमाणात जे पब्लिक इकट्ठा झालेली आहे. फक्त बोरामणीचेच नव्हे तर आसपासच्या सर्व खेड्यापाड्यातील लोकसुद्धा या सभेमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत आणि इथं आलेल्या सर्व नेत्यांनी जे आहे खूपच सुंदररित्या आलेल्या सर्व क्राऊडला जे आहे एक जबरदस्त असे मार्गदर्शन केले आहे. जबरदस्त असे जे आहे भाषण या ठिकाणी केलेले आहे. फक्त धैर्यशील दादा मोहिते पाटीलच नव्हे तर सिध्दारामजी म्हेत्रे साहेब, रमेश अण्णा पाटील साहेब, त्यासोबतच जे आहे आपले सर्वांची लाडकी खासदार खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सुद्धा जे आलेल्या सर्व क्राऊडला, आलेल्या सर्व लोकांना जे मार्गदर्शन देण्याचं एक जबरदस्त असा काम केलेलं आहे. तर खूपच सुंदररित्या ही सभा बोरामणीमध्ये सक्सेसफुल झालेली आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी. तर याचा फायदा म्हेत्रे साहेबांना होईल का नाही होईल हे माहीत नाही, परंतु या सभेमुळे जे आहे म्हेत्रे साहेबांची हवा पुन्हा एकदा जे आहे वाढलेली आपल्याला या पूर्ण मतदारक्षेत्रामध्ये दिसत आहे. तर याचा फायदा होईल का तोटा होईल हे आपल्याला 23 तारखेलाच कळेल. तर तुम्हा सर्वांना हेच विनंती आहे की 20 तारखेला जावा आणि आपल्या आवडत्या नेत्याला जे आहे वोट करा आणि आपल्या आवडत्या नेत्याचे जे आहे भविष्य ठरवण्याचा प्रयत्न करा.